मित्रांनो, तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह आणि तीन फेराचा देखील बादशाह मथुर मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी मथुर आणि साखरवाडीचा बावऱ्या असा मित्रांनो सुंदररित्या जोड पळाला पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, सगळ्यांना आतुरता होती की मथुरचा पैरा कोण असणार पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये. परंतु मित्रांनो, जेव्हा जेव्हा राहुलभाई मथुरचा टॉपचं नियोजन करतात तेव्हा आणि जेव्हा जेव्हा मित्रांनो मोठी मैदानं असतात त्या मोठ्या मैदानामध्ये मथुर कधीच राहुलभाईची मान खाली येऊ देत नाही. मित्रांनो, जेव्हा जेव्हा टॉपचं मैदान असेल त्या मैदानामध्ये मथुर हा गुलाल घेतो म्हणजे घेतोच मित्रांनो, आणि राहुलभाईचं नाव कधीच खाली येऊ देत नाहीत. म्हणून त्याला राहुलभाईचा एक हुकूम एक काय मथुर एक हजार एक. आणि मित्रांनो, मथुर आपल्याला इथून पुढं पाच लाखाच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सुंदर असे मैदान होते. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल मैदान होतं मित्रांनो. जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो पाच लाखाचं भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल असं मैदान होतं मित्रांनो. आणि या मैदानामध्ये प्रत्येक गटपास गाडीस एक सायकल भेटणार आहे पारितोषिक म्हणून. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये प्रवेश फी असणार आहे पाच हजार दोनशे रुपये. आणि हे मैदान होतं आहे मित्रांनो दिनांक चोवीस डिसेंबर रोजी मौजे जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एकचा पैरा का कोण असणार आहे मित्रांनो? तर म मथुर आपल्याला या मैदानामध्ये आदत गटामध्ये पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, मथुरचा एक संभावित पैरा मी सांगतोय. मथुरचा पैरा असणार आहे मित्रांनो आत्ता पुसेगाव हिंद केसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी जो होता असा हॉटेल सागर शाहिदभाई मुलांनी नातेपुते यांचा डबल हिंद केसरी आदत किंग, ज्याने ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ घातलेला असा शाहिदभाई मुलानी यांचा डबल हिंद केसरी सचिन. आणि मित्रांनो, सुंदररित्या या गाडीला स्पीड लागू शकतं. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा मथुर नवीन नंदीसोबत, नवीन बोलण्यात काही हरकतच नाही, कारण श्रीनाथ केसरी मैदानामध्ये जसं पुष्पराज आणि मथुरचं च्या गाडीला स्पीड लागलं होतं, तसंच मित्रांनो आपल्याला या पाच लाखाच्या मैदानामध्ये देखील स्पीड लागलेलं दिसून येईल. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सचिन आणि मथुरची गाडी पळाली पाहिजे की नाही या पाच लाखाच्या मैदानामध्ये? कमेंट करून नक्की सांगा.